नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वटपौर्णिमेची पूजा कशी करायची ते सांगणार आहे. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सर्व सौभाग्यवती वटपौर्णिमेची पूजा करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची पद्धत आहे. तर या पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे त्याची मी लिस्ट दिलेली आहे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात कारण वडाचं झाड हे दीर्घायुष्य जगणारं झाड आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून या झाडाची पूजा केली जाते. सर्वात आधी आता इथे दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो म्हणून पहिले दिवा लावून घेणे आणि अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची. आता इथे सर्वात पहिले गणपतीची पूजा करायची आहे. त्यासाठी इथे झाडाजवळ अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवायची. सुपारी ही गणपतीचे प्रतीक म्हणून ठेवली आहे. सुपारीवर हळद कुंकू वाहायचे आहे, तसेच अक्षता वाहायच्या आहे, फूल वाहून घ्यायचे आहे आणि पूजा करताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर आता दिवा आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. इथे खूपच हवा आहे म्हणून मी दिव्याने ओवाळले नाही. आता गणपतीची पूजा झाल्यावर वडाच्या झाडाची पूजा करणार आहे. सर्वात पहिले वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. तसंच आता वडाच्या झाडाला हळद कुंकू वाहायचे आहे. नंतर अक्षता वाहायच्या आहे वडाच्या झाडाला. वटपौर्णिमेची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळ्या भागात वेगवेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकतात. नंतर फूल वाहून घ्यायचे आहे. आता झाडाजवळ एक विड्याचे पान ठेवायचे आहे. त्यावर हळकुंद, खोबरे, खारीक, बदाम, सुपारी ठेवायचं आहे. याच विड्याच्या पानावर मी नैवेद्यसुद्धा ठेवणार आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही पुरणपोळी किंवा आंब्याचा रस ठेवू शकता. तर यावर नैवेद्य म्हणून इथे फणसाचा गर तसेच जांभूळ, करवंद ठेवणार आहे. या नैवेद्याला आता हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. तसंच अक्षतासुद्धा वाहायच्या आहे. नंतर फूल वाहून घ्यायचं आहे या नैवेद्याला. नंतर आता इथे थोडेसे पाणी हातात घेऊन नैवेद्याला गोल फिरवून घ्यायचे आहे व अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि दिवा लावून ओवाळून घ्यायचा आहे.
तसंच आता नमस्कार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण आपल्या सावित्रीची ओटी भरून घ्यायची आहे, कारण कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे प्राण परत आणले होते, म्हणून तिचीसुद्धा ओटी भरून घ्यायची आहे. तर ओटी भरण्यासाठी इथे मी हिरव्या रंगाचे ब्लाऊज पीस घेतले आहे. त्यावर थोडे गहू घ्यायचे आहे, त्यावर आंबा किंवा फणस नाही तर जांभूळ ठेवायचे आहे. आणि इथे माझ्याकडे जांभूळ आहे तर मी इथे जांभूळ ठेवले आहे. आता 5 वेळा याच्यावर गहू घ्यायचे आहे आणि हळद कुंकू फूल वाहायचे आहे. तर अशा प्रकारे सावित्रीची ओटी भरायची आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. आता यानंतर वडाच्या झाडाला सूत बांधून 5 किंवा 7 किंवा 11 फेरे मारायचे आहे आणि यानंतर 5 सव्वाशिनींची गहू, आंबा किंवा फणस याने ओटी भरायची आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती आवडली तर माझ्या माहितीला लाईक करा, शेअर करा.